यानंतर आपण एक सविस्तर रिपोर्ट पाहणार आहोत. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरून पुन्हा एकदा राजकारण चांगलंच तापलेलं आहे. अंजली दमानिया यांनी मुंडेंवर ऑफिस ऑफ प्रॉफिटचा गंभीर आरोप केलाय. पण ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे नेमकं काय आहे आणि धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या व्यावसायिक भागीदारीमुळे मुंडेंची अडचण वाढणार का? सोबतच धनंजय मुंडेंवर कायदेशीररित्या राजीनामा देण्याची नामुष्की ओढावू शकते का? जाणून घेणार आहोत या रिपोर्टमधून.
बीड हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांच्याही अडचणी वाढतायत. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. अजित पवारांसोबत छत्तीसचा आकडा असतानाही अंजली दमानियांनी त्यांची भेट घेतली. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या व्यावसायिक भागीदारीचे पुरावे त्यांनी अजित पवारांना दाखवले. ऑफिस ऑफ प्रॉफिट आणि धनंजय मुंडे यांचा संबंध कसा आहे, त्यामुळे धनंजय मुंडेंची आमदारकी कशी रद्द व्हायला हवी याची सविस्तर माहिती दमानियांनी अजित पवारांसमोर मांडली. एखादी व्यक्ती आमदार किंवा खासदार असताना कुठल्याही यंत्रणेकडून स्वतःला किंवा परिवाराला कोणत्याही प्रकारचा आर्थिक लाभ मिळवून घेऊ शकत नाही. यालाच ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हटलं जातं. पण बीडमधील व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस या कंपनीत धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे व्यावसायिक भागीदार आहेत. या कंपनीच्या संचालकपदी धनंजय मुंडे, त्यांच्या पत्नी राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड यांची नावं आहेत. धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा गैरवापर करून या कंपनीला फायदा करून दिल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला आहे.
ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे एखादा आमदार किंवा खासदार हा कुठल्याही प्रकारे गव्हर्मेंट कंपनीकडनं स्वतःला आर्थिक लाभ मिळवून घेऊ शकत नाही. मग तो स्वतःलाही नाही आणि त्याच्या पत्नीलाही नाही. तर याच्यासाठी तीन वेगवेगळे ॲक्ट्स आहेत. म्हणजे आपण ही जर पहिली बघितली तर ही कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजनिंग आहे. त्या कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजनिंगमध्ये सरळ सरळ म्हणजे आर्टिकल वन झिरो टूचं वन ए आर्टिकल आणि वन नाईन्टी वन हे दोन्ही जे आर्टिकल्स आहेत याच्यात सरळ सरळ लिहिलेलं आहे की कुठल्याही प्रकारे एखादा आमदार जर कुठल्याही प्रकारचा आर्थिक लाभ मिळवत हस असेल तर त्याची आमदारकी रद्द करण्यात येते. हे कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजनिंग आहे. व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाची कंपनी आहे. आता याच्यात जर बघितलं, हे बघा, ही जर आपण बघितलं की राजश्री मुंडे या देखील आहेत आणि वाल्मिक बाबूराव कराड हे देखील आहेत आणि हे दोघंही या व्यंकटेश्वरा नावाच्या कंपनीत आहेत. मग वाल्मिक कराड फक्त आणि फक्त त्यांचे कार्यकर्ते आहेत का? नाही, हे आर्थिक व्यवहारात देखील त्यांच्याबरोबर आहेत, डायरेक्टर आहेत, शेअर होल्डर आहेत, व्यंकटेश्वरामध्ये आहेत. या व्यंकटेश्वरामधनं झालेला प्रॉफिट त्यांनी त्याच्यातनं जमिनी घेतल्या आहेत, त्यांनी त्याच्यातनं जगमित्रमध्ये पावणे चार कोटी रुपये त्यांनी ट्रान्सफर केलेले आहेत आणि जगमित्र शुगरमध्ये सुद्धा धनंजय मुंडे आहेत, राजश्री मुंडे आहेत आणि वाल्मिक कराड आहे. मग हे नुसतेच त्यांचे कार्यकर्ते आहेत का? पुन्हा उत्तर तेच की नाही.
धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडची भागीदारी फक्त एका कंपनीपुरती मर्यादित नाही, तर धनंजय मुंडेंच्या वरदहस्तामुळे वाल्मिक कराड हा राख विक्रीच्या धंद्याचा किंग झाला असा गंभीर आरोप विरोधकांनी वेळोवेळी केलाय. सुरेश धस यांनीही याच राखेच्या डेपोंच्या मालकांची पोलखोल करण्याचा इशारा दिलाय.
तर ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे महाजेनकोकडे जी या कंपन्यामधनं व्यंकटेश्वराला जो आर्थिक लाभ झाला, ह्याचा अर्थ की एका महाराष्ट्राच्या कंपनीचा महाजेनकोचा व्यवहार महाराष्ट्राच्या मंत्र्याबरोबर होतो. हा आर्थिक लाभ कुठलंही कोर्ट सहन करणार नाही.
ज्या राखेच्या संदर्भात दोन हजार सहाचा सुप्रीम कोर्टाचा जी आर जर पाहिला, थर्मल पॉवर स्टेशनची राख म्हणजे प्रत्येक थर्मल पॉवर स्टेशननी केलेला तो कचरा आहे आणि तो कचरा थर्मल पॉवर स्टेशननी स्वतः पैसे खर्च करून उचलला गेलाच पाहिजे, हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. आणि अशा निर्णयाच्या बाबतीत हे डायरेक्ट सरकारशी संलग्न नाही, महानिर्मिती एक वेगळं मंडळ आहे, त्यामुळं मूलतः याच्याशी प्रॉफिट ऑफ बेनिफिटचा बिझनेस विषय कुठे येत नाही.
अवैध राखेचे जे साठे आहेत ते साठे जप्त करण्यात यावेत. कोणाकोणाचे आहेत त्यांची सगळ्यांची यादी माझ्याकडे आहे, ती यादी मी पोलीसकडे देणार आहे आणि थर्मलच्या अधिकाऱ्यांकडेही देणार आहे. त्याच्यामध्ये कोण कोण लोक आहेत उद्याच्याला मीडियात यांची नावं आल्याच्या नंतर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल.
धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा म्हणून सरकारवरही दबाव वाढतोय आणि याच दबावातून धनंजय मुंडेंकडे राजीनाम्याची मागणी केली जाऊ शकते अशी चर्चा आहे. म्हणूनच धनंजय मुंडेंनी सुद्धा या विषयावर बोलणं टाळलंय.
माझी राजीनाम्याची मागणी कुणी आतापर्यंत केलेली नाही. माझं म्हणणं आहे की मी राजीनामा द्यावा की न द्यावा, मी प्रथम दर्शनी दोषी आहे की नाही आहे, द्वितीयम दर्शनी मी दोषी आहे की नाही आहे, याबाबतचं सर्वस्व जे काय आहे ते आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावं.
दरम्यान धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय अजित पवारांनी घ्यावा अशी मागणी सुरेश धस यांनी केली आहे. तर सुरेश धस यांनी कितीही आकांड तांडव केलं तरीही मुंडेंचा राजीनामा घेतला जाणार नाही असा विश्वास संजय राऊतांनी व्यक्त केला आहे.
अजितदादा निर्णय घेतील आणि अजितदादांनीच निर्णय घ्यावा. मला वाटतं या प्रकरणात मुख्यमंत्र्यांचा काय संबंध, आमच्या पक्षाचे ते नाही आहेत, त्यांचा राजीनामा घ्यायचा का नाही त्यांच्या पक्षाचेच आमदार म्हणतात प्रकाश सोळंके व इतर सर्व की यांचा राजीनामा घेतला पाहिजे, पण तो राजीनामा अजितदादा घेत नाहीत. अजितदादांनी घ्यायचा का नाही हा अजितदादांचा प्रश्न आहे. आमचं जरा लांबचं नातं आहे ना, आम्ही भाजपवाले आहोत.
हे का मुख्यमंत्र्यांना दिसत नाही का? अजित पवारांना दिसत नाही का? आणि हे सगळं धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे असं सुरेश धस सांगतायत, जे भाजपचे आमदार आहेत. आणि अंजली दमानिया यांच्याही भाजपचाच संबंध आहे किंवा संघ परिवाराशी असेल फार तर. त्याच्यामुळे काय होईल आज फैसला यात पडू नका, काहीच फैसला होणार नाही. काही दिवसांनी वाल्मिक कराड हे राजकारणात येतील आणि ते भाजपच्याच गटामध्ये बसलेले असतील.
सुरेश धसला काय वाटतंय त्याला माझ्या मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. मी ह्या सरकारमध्ये भाजप, पण आपण काळजी करू नका. आपण आपल्याला जशी इच्छा आहे, कारण ज्या निगृण पद्धतीनं त्या सरपंचाचा हत्या झालेली आहे ती माणुसकीला काळीमा फासणारे कोणीच असं करू शकत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यात जे जे दोषी असतील त्या सगळ्यांना फासावर लटकवण्याच्या करता हे शासन कटिबद्ध आहे, प्रयत्नशील आहे.
सुषमा अंधारे यांनीही पुरावे अजित पवारांना देण्याऐवजी कोर्टासमोर देण्याचा सल्ला अंजली दमानिया यांना दिलाय.
दादा, मी आत्ता पण आपल्याला म्हटलं की कुणालाही जाऊन भेटून उपयोग होत नाही. तुमच्याकडे पुरावे असतील तर त्याचं अफिडेविशन द्यावं लागतं. हे मी कायद्याची छोटीशी विद्यार्थिनी म्हणून सांगते की तुमच्याकडे पुरावे आहेत ना, धस साहेबांकडे खूप पुरावे आहेत, धस साहेबांनी त्याचं शपथपत्र दाखल केलं पाहिजे. ते शपथपत्र दाखल, एकदा शपथपत्र दाखल झालं की मग आपण देवेंद्रजींना विचारू शकतो की शपथपत्र दाखल असूनही तुम्ही का निर्णय घेत नाही. हा एक मुद्दा आहे.
देशमुखांच्या हत्येला जवळपास दीड महिन्याहून अधिकचा काळ लोटलाय. या काळात भाजपसह विरोधी पक्षातील नेत्यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी जोर लावला. तरीही अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांचं अभय मिळाल्यामुळे मुंडेंचं मंत्रिपद अबाधित राहिलंय. मात्र वाल्मिक कराडभोवती चौकशीचा फास आवळल्यानंतर धनंजय मुंडेंचीही अडचण वाढताना दिसतेय. Bureau report, N D T V Marathi, Beed.